kolhapurच्या न्यू कॉलेजमधील मुलांना शाहूंचा प्रचार करण्यास सांगितल्याचा आरोप केला जातोय. महायुतीने कॉलेज प्रशासन आणि चेअरमन यांना जाब विचारलेला आहे. महायुतीकडून प्राचार्यांचा निषेध व्यक्त करत चेअरमन पुढे सुद्धा खडाजंगी बघायला मिळाली.
मग प्राचार्याला बोलवून घ्या जरा.
बोलवून घ्या त्यांना.
बोलवून घ्या.
त्यांनी सांगितलं ना, त्यांनी क्लिअर केलंय की वरनं आम्हाला हे आल्यामुळे आम्ही हे केलंय.
प्राचार्याने मान्य केलंय तुमच्याकडे दिलाय म्हणून. हा.
अध्यक्ष महोदयांनी दिल्यामुळे सांगितलं.
त्यांच्या कुठल्याही माझं मत आहे अध्यक्ष की त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांना.
इथून पुढं ही संस्था कुठल्याही राजकारणामध्ये पडणार नाही आणि पडू इच्छित नाही आहे आणि तसा आमचा प्रयत्न पण नाही आहे. जे आता हे जे काय प्रकरण झालेलं आहे आणि जे माझ्या निदर्शनास साहेबांना आणून दिलेलं आहे त्याचा मी छड छडा लावणार आहे आणि त्याच्यावर मी योग्य ते कारवाई करणार आहे. आणि इथून पुढं की आम्ही मा ह्या संस्थेच्या दृष्टीने चेअरमन म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की कुठल्याही राजकारणामध्ये आमची संस्था किंवा माझा कुठलाही शिक्षक वृंद पडणार नाही ही काळजी घेईन.
विद्यार्थ्यांना सुद्धा ते फॉर्म दिले गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्याकडून या निमित्तानं त्यांची गळचिपी करून एका विशिष्ट प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे. सन्माननीय चेअरमन साहेबांनी आम्हाला जे काही गोळा झालेले फॉर्म देण्याचं मान्य केलं आणि यापुढे या शिक्षण संस्थेमध्ये राजकारण राजकारणाची प्रक्रिया कोणती घेणार नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या वतीनं आम्ही काम करणार नाही अशी ग्वाही आम्हाला दिली. कृपा करून कुणीतरी सांगितलं आणि कुणाच्या तरी भरीला तुम्ही पडू नका, पडाल तर आता मात्र रट्टे मिळाल्याशिवाय तुम्हाला आम्ही आता गप्प बसणार नाही.